बेल्हे येथे विघ्नहर कृषी सेवा केंद्राचे ब्रँडेड खत औषधे व बी बियाणाच्या दुकानाचे उद्घाटन. बेल्हे नगर कल्याण हायवे नगर बाजूच्या बेल्हे बायपासला विघ्नहर कृषी सेवा केंद्राचे उद्घाटन निमगाव सावा येथील युवक गणेश बबन घोडे यांनी पहिली शाखा निमगाव सावा, दुसरी शाखा बोरी बुद्रुक तर तिसऱ्या शाखेचे उद्घाटन आज मातोश्री सौभाग्यवती नंदा व पिताश्री बबन घोडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कृषी क्षेत्रातला दांडगा अनुभव पाठीशी असणारा गणेश घोडे शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन प्रामाणिकपणे जे आवश्यक तेच औषधं सांगून शेतकऱ्यांचा अवास्तव खर्च होणार नाही याची काळजी घेत आपला व्यवसाय करत असल्याने निमगाव सावा, बोरी या दोन्ही शाखा उत्तम प्रकारे चालत असताना बेल्हे येथे स्वतः जागा खरेदी करून त्या ठिकाणी विघ्नहर कृषी सेवा केंद्राची तिसरी शाखा सुरू करत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी बेल्हेगावचे सावकार शेठ पिंगट, सागर शेठ लामखडे, निमगाव सावा येथील दशरथ शेठ गाडगे, जानकू शेठ डावखर, लव शेठ गुंजाळ, विजय शेठ गाडगे, विघ्नहरचे तज्ज्ञ संचालक श्री चव्हाण, सन्माननीय भाऊसाहेब भांबेरे, हरिभक्तपरायण विजय महाराज खाडे यांनी गणेश घोडेबाबत माहिती सांगताना खताच्या दुकानात काम करणारा माणूस गेली 15-16 वर्ष काम करून तो अनुभव पाठीशी घालून पहिलं दुकान, दुसरं दुकान आणि तिसरंही दुकान चालू करतो. त्याच्या कार्यकर्तृत्वाचे सर्व उपस्थित मान्यवरांनी कौतुक करून गणेशच्या या विघ्नहर कृषी सेवा केंद्राला शुभेच्छाही दिल्या. या कार्यक्रमाला बेल्हे, साकोरी, निमगाव सावा व बेल्हे परिसरातील सर्व वाड्या याच्या वतीने मान्यवरांची त्याचबरोबर ग्रामस्थांचीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाऊसाहेब खाडेसर यांनी केले तर आभार बाबाजी गाडगे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
पांग फिरले असं म्हणता येईल. मग अगदी मगाशी मी उल्लेख केला होता जिजाबाई, त्या जिजाबाई नाही आहे, जिजाई आहेत. सर्व वारकऱ्यांना तृप्त करणाऱ्या, कोणताही वारकरी कोणत्याही वेळेला आला तर त्याला अन्न पाणी देणाऱ्या, त्याची अन्नाची इच्छा पूर्ण करणाऱ्या एक अन्नदात्या जिजाबाईंचे नाव आपल्या परिसरात होतात. तर अनेक महिला वारकऱ्यांची सेवा करत असताना निघून पण गेल्या, काम त्यांनी सोडलं, पण जिजाबाईंनी मात्र जवळजवळ 50 वर्ष, निमगाव सावाचा हनुमंतरायांचा सप्ताह असेल किंवा पवार साहेबांच्या वसा आणि वारसा ज्यांचा आहे, त्यांच्या पवार परिवाराचा संस्कार जो आहे तो सुद्धा त्यांच्याच मार्फत वारकऱ्यांसाठी जी काही पंगत असायची त्या पंक्तीमध्ये अन्नदान किंबहुना अन्न तयार करण्याचं काम जिजाबाई करत असत. म्हणूनच ते चांगले संस्कार त्यांच्यावर झाले गणेशवरती. म्हणून आपण असं म्हणतो की यथा राजा तथा प्रजा, यथा भूमी तथा तोय, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे गणेशने खूप मोठं यश मिळवलंय. अशा गणेशच्या आजच्या या विघ्नहर कृषी सेवा केंद्राच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. याची पहिली शाखा निमगाव सावा येथे 2020 साली स्थापन केली गेली. त्यानंतर 2022 साली बोरी बुद्रुक या ठिकाणी दुसरी शाखा सुरू केली गेली आणि आज बेल्हे या गावी तिसरी शाखा सुरू होते विघ्नहर कृषी सेवा केंद्राची. एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा काय करू शकतो हे ज्याने दाखवून दिलेलं आहे आणि आपल्या व्यवसायात प्रचंड प्रगती केली आहे, ती खऱ्या अर्थानं खूप उल्लेखनीय आहे. अशा गणेश बबनराव घोडे यांच्या विघ्नहर कृषी सेवा केंद्राच्या तिसऱ्या शाखेच्या उद्घाटनानिमित्त आपण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.